आत्ता आम्ही स्विमिंग पूलमध्ये सगळेजण स्विमिंग करालतो आणि अचानक आमच्या स्विमिंग पूलमध्ये मगर आल्या.
हॅलो एव्हरीवन, मी आहे प्रथम आणि स्वागत आहे तुमचं the boys trip part वनमध्ये. मी कुठे पण चाललो की सगळ्यात आधी जे काम मेन असतं ते म्हणजे पेटपूजा. त्यामुळे मिसलवरती दणका देऊन आम्ही निघालो डायरेक्ट आंबा घाटाच्या दिशेने. आम्ही बुक केलं होतं आंबा घाटातील दख्खन ग्रीन हे रिसॉर्ट आणि हे रिसॉर्ट एकदम मस्त आणि नेचरमध्ये होतं. त्यासोबत त्यांचे रूम्स पण एकदम लक्झरी होते आणि मेन म्हणजे फॅमिलीसाठी एकदम सेफ होतं. स्विमिंग पूल असल्यामुळे आम्ही डायरेक्ट गेलो स्विमिंग पूल मध्ये. अर्धा दिवस आम्ही स्विमिंग पूल मध्ये स्पेंड केला.
आत्ता आम्ही स्विमिंग पूलमध्ये सगळेजण स्विमिंग करालतो आणि अचानक आमच्या स्विमिंग पूलमध्ये मगर आल्या. मला मगर दाखवतो.
त्यानंतर आम्ही गेलो डायरेक्ट दुपारचं जेवण करण्यासाठी. जेवणामध्ये आम्ही ट्राय केलं पंजाबी थाळी. इथलं जेवण पण एकदम बेस्ट होतं. जेवण करून आम्ही गेलो आंबाघाट फिरायसाठी. तिथे एक आम्हाला हिडन स्पॉट सापडला, जे की होतं एक हनुमानजींचं मंदिर, ते पण आंबाघाटाच्या दरीमध्ये. आणि आम्ही लकीली या स्पॉटवरती शनिवारी होतो, त्यामुळे सर्वांनी कमेंटमध्ये जय श्रीराम टाईप करा. त्यानंतर रिसॉर्टवरती रिटर्न येऊन आम्ही थोडीफार इंडोर गेम खेळले. त्यानंतर आम्ही डायरेक्ट रात्रीचं जेवण केलं. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगसाठी एवढं. भेटू आपण आता बॉयज ट्रिपच्या पार्ट टू मध्ये.